अखंड आहे, उदंड आहे, त्या साऱ्यांशी लोभ राखणारा व्यक्ती म्हणून सन्माननीय आबा बागुल यांची ओळख आहे. खरं तर खांडेकर साहेब एबीपी माझाच्या उघडा डोळे बघा नीट या उक्तीवर कृती करणारा माणूस म्हणून आबा बागुल यांच्याकडे पाहावं लागेल. समाजात जे उत्तम आहे, सर्वोत्तम आहे, सर्वोत्कृष्ट आहे ते उघड्या डोळ्यांनी नीट पाहावं, त्यांना वेचावं, इथं आणावं आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकावी. गेली तीस वर्ष अव्याहतपणे हे कार्य इथं सुरू आहे. खरं तर गुणवंतांचं कौतुक जरूर करावं, पण कौतुक करणाऱ्यांचं पहिल्यांदा कौतुक करावं या मताचा मी आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं हा सगळा सोहळा लोकमाणसांना एक नवी दिशा देणारा, नवा आयाम देणारा. खरं तर ही पुण्यभूमी स्वराज्याची, स्वातंत्र्याची, समतेची, सत्वाची, तत्वाची, साहित्याची आणि संस्कृतीची निर्माण करते आहे. खरं तर याच मातीनं कौतुकाच्या थापेवरच स्वराज्य उभा केलं, ही वस्तुस्थिती इथं प्रकट करून दाखवली. नवरात्रीच्या शक्तीचा जागर आपण आता करतो आहोत, पण या पुण्यभूमीमध्ये शक्तीचा पहिला जागर जर कुणी केला असेल तर तो केला मासाहेब जिजाऊनी. खरं तर बारा वर्षाच्या शिवबाराजांना सोबत घेऊन मासाहेब इथं पुण्यात आल्या. उद्ध्वस्त झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, रायारावांना गाढवाचा नांगर फिरवला होता, सगळी भूमी उजाड केली होती. याच भूमीत एक पहार रोवलेली, तुटकी वान फुटकी कवडी तिरळकवलेली आणि सांगितलेलं इथल्या रयतेला इथं वस्ती करणं अशुभ, जो कुणी वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि माणसं त्या भयानं परगंदा झाली. सह्याद्रीच्या निबिड दऱ्याखोऱ्यात किर्र कडे कपाऱ्यात जीव मुठीत घेऊन कशी बशी जगू लागली. अशा अशा पुण्यात आल्यात मासाहेब. राज्य करायचं आहे, जहागिरी चालवायची आहे, पण राज्य करावं कुणावर? दगडा धोंड्यांवर. अरे माणसं होती कुठं? माणसं दूर परगंदा. मासाहेबांनी त्या परगंदा लोकांना घातली साथ, या परत या, गावात या. आणि रयतेने विचारलं कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या जिजाऊ, तुमच्या शिवबा राजांच्या भरोशावर. राजे समर्थ आहेत. बघता बघता रयत परतू लागली, घरं गजबजू लागली, गावं कुजबुजू लागली. पण रयते पुढे पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय, प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय, काय आहे इथं? आणि त्यावेळी महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून इथल्या शेतकऱ्यांना बिब्याना दिली, खतं दिली, बैला जोड्या दिल्या. बघता बघता शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, मोत्यासारख्या दाण्याची कणसं लगडू लागली. शेतकरी आनंदित झाला, कष्टाला फळ आलं. पण त्याच वेळी काळजात कल्लोळ उडाला. आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यातली रानगव्यासारखी जनावरं उभ्या पिकात हैदोस घालायची, सगळं पीक पायाखाली तुडवायची, उभा रान नेस्तनाबूत करायची. डोळ्यात देखत उभं पीक वाया जाताना दिसू लागलं. शेतकरी हवालदिल झाला, धावत धावत मासाहेबांकडे गेला, सांगता झाला, मासा पेरणी तर झाली, पिकं तर आली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लगडली, पण मासा जनावर उच्छाद मांडत्यात, उभ्या पिकात हैदोस घालत्यात, काहीतरी करा मासा, सारं पीक नाशवत्यात. मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगेल, पिकं जगली पाहिजे. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतनं एक विलक्षण युक्ती बाहेर पडली आणि मासाहेबांनी आसपासच्या गावागावात दौंडी दिली. जो कोणी पिकात उच्छाद मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. आणि गावागावातनं तरणीबाण जिगरबाज पोरं बाहेर पडली. रातोरात पिकाभोवती पहारा करायला लागली. एखादं जनावर खुसफसताना दिसलं चित्त्याच्या चपळाईने झेप मारायला लागली, त्याच्या मुसक्या आवळायला लागली, शेपटी तोडायला लागली आणि दाखवायला मासाहेबांकडे घेऊन यायला लागली. सोन्याचं कडं मिळवायला लागली. एकाच दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक, जनावरापासून पिकाचं संरक्षण झालं आणि दोन, स्वराज्यासाठी आवश्यक असणारी जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी आपोआप गोळा झाली. एके दिवशी रात्री दीड दोनचा प्रहर होता. लाल महाल संत शांत निद्रिस्त झालेला. अचानक बाहेर पाच सहा पोरांचा गलका ऐकू आला. तसा पहारेकरी धावत धावत पुढं झाला. पाच सहा तरणीबाण पोर, एका पोराच्या खांद्यावर भलमोठा रानगव्याचं झोड. पहारेकऱ्याने विचारलं, काय र? तसं एक पोरग सरदिशी पुढं झालं. मासा मासाहेबांनी दौंडी ते नव, जो कोणी जनावराची शिकार करल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. हे काय जनावर घेऊनच आलोय नव. तसा पहारेकरी म्हणणार, पर सकाळी की मासाब झोपल्यात आता. नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बिगार जाणार नाही. आणि येडा का खोडा का, रातचं दीड वाजल्यात, सकाळी की मासाब झोपल्यात आता, पण पोरं ऐकायला तयार नाही. मासाहेबासनी भेटल्या बिगार जाणारच नाही. पण तोपर्यंत बाहेरचा तो गोंधळ ऐकून मासाहेब स्वतः झटीनं बाहेर आल्या. काय गडबड रे? तसं ते पोरगा सरदिशी पुढं झालं. मासा मासा मासा, तुम्ही दमदिल ती नव, जो कोणी जनावराची शिकार करल त्याला सोन्याचं कडं द्यायचं. हे काय जनावर घेऊनच आलोय नव. मासाहेबांनी एकदा त्या पोराकडं, एकदा त्या जनावराकडं बघितलं आणि मासाहेब त्याला म्हणाल्या, अरे पण आम्ही दौंडीत असंही सांगितलेलं की अख्खं जनावर दाखवायला आणायची गरज नाही, नुसती शेपटी दाखवायला आणली तरी चालेल, हे अख्खं जनावर कशाला घेऊन आला? तशी त्या पोरानं मान खाली घातली आणि ते पोर मासाहेबांना म्हणाल, मासा ध्यानातच नाही राहिलं बघा. आणि काय रे, सकाळी आला असता तर आम्ही काय तुला सोन्याचं कडं दिलं नसतं? एवढं जसं ऐकलं तसं त्या पोराच्या दोन्ही डोळ्यातनं खळखळ खळखळ पाणी उकळायला लागलं. त्याला हुंदका फुटला. नालेला हुंदका दाबत तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासा सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो मासा, मासा तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी म्हणून आलो मासा. मासा तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडली ना की दहा हत्तीचं बळ येतं.
ह्या जनावराची शिकार केली आणि म्हटलं कवा एकदा तुमच्या जवळ येतो आणि कवा एकदा तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर घेतो. सोन्याचं कडं नको मासाब, तुमच्या कौतुकाची थाप फक्त माझ्या पाठीवर पडू द्या. मासाहेब पुढे झाल्या, त्या पोराचे डोळे पुसले, त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणाल, ताना, तानाजी मालुसरा, उमराठ गावचाजी. आणि त्या दिवसापासून तान्हा जो मासाहेबांचा झाला, मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. उल्हास दादा, स्वराज्य तलवारीच्या पात्यावर नाही, कौतुकाच्या थापेवर उभा राहिलाय. आणि कौतुकाच्या थापेची ती परंपरा आबा बागुल यांनी तशीच अखंडित ठेवली आहे. खरं तर ती कौतुकाची थाप आपण आमच्या पाठीवर टाकली, दहा हत्तीचं बळ आमच्या पाठीशी उभा केलं, जबाबदारी पुन्हा नव्यानं वाढवली, त्या सगळ्याचा स्वीकार करतो, आपल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.